आणखीन एक समस्या आत्ताच्या काळामध्ये आपण जर पाहिली तर अनेक मुलामुलींना खूप वय झालं तरी लग्न करण्याची इच्छाच नसते. म्हणजे त्यांची पालक त्यांच्या मागे लागलेले असतात, कधी लग्न करणार, कधी लग्न करणार. आता तर हल्ली हल्ली पालक स्वतःहून विचारायला लागलेत की तुमचं काही प्रेम प्रकरण वगैरे काय असेल तर सांगा, आपण चर्चा करूया. पण तरीसुद्धा त्या मुलामुलींची इच्छा नसते. हे कशामुळे घडतं?
प्रश्नजी, सगळ्यात पहिल्यांदा विलंब आपला जो विषय आहे त्याचा पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा ग्रह तो शुक्र. जर शुक्र पत्रिकेमध्ये खराब असेल तर विलंब होतो. शुक्र जर 6व्या, 8व्या, 12व्या स्थानामध्ये असेल तर विलंब होतो. शुक्र जर नीचेचा असेल तर विलंब लग्नाला होतो. शुक्र जर वृद्धावस्थेमध्ये असेल तर लग्नाला विलंब होतो. शुक्र जर मृतावस्थेमध्ये असेल तर लग्नाला विलंब होतो. सेम गुरु जर वृद्धावस्थेत मृतावस्थेत असेल तर विलंब होतोच लग्नाला. आता जो तुमचा प्रश्न आहे की कशामुळे, तर सगळ्यात पहिलं की इच्छा ज्या मुलांना लग्नाला वय झालं तरी होत नाही, तर इच्छा होत म्हणजे मनापासून इच्छा होत नाही. मनाचा कारक हा पत्रिकेमध्ये चंद्र आहे. चंद्र जर 6व्या स्थानामध्ये, 8व्या स्थानामध्ये, 12व्या स्थानामध्ये असेल तर असा प्रश्न उद्भवतो. त्याच्यानंतर चंद्र जर नीचेचा असेल तरी अशा गोष्टी होतात घरामध्ये. चंद्र जर शनिबरोबर असेल तर आम्ही त्याला विषयोग म्हणतो, तरीसुद्धा हा प्रश्न उद्भवतो. शनी दृष्टी जर चंद्रावर पडत असेल तरीसुद्धा असा प्रश्न उद्भवतो. चंद्र मृतावस्थेत असेल, वृद्धावस्थेत असेल तरी ही गोष्ट अशी होते. तर म्हणजे मी आज एवढं सांगतोय तर तुम्ही तुमची पत्रिका, मी जे बोलतोय हे जर तुम्हाला समजलं तर तुमची पत्रिका ती कोरिलेट करा मी जे काय बोलतोय त्याच्याशी, तर तुम्हाला लक्षात येईल की मला काय म्हणायचं. आणि हे जर तुम्हाला मी म्हणतोय जर तुम्हाला समजत नसेल किंवा मी बोलतोय तर तुम्हाला पत्रिकेत बघता येत नसेल तर मला कन्सल्ट करा. मी दादर ऑफिसला आणि मुलुंड ऑफिसला आहेच.